नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे सांगलीमधून. दुष्काळी भागात सरासरीच्या दुप्पट पाऊस. त्यानंतरची बातमी आहे अहमदनगर दूध उत्पादक शेतकऱ्यांनी काढले विक्यांसह राज्य सरकारचे वावाडे, दिला आंदोलनाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे जालना, छत्रपती संभाजीनगर, बीडमधील 17 मंडळात अतिवृष्टी. त्यानंतरची बातमी आहे सरकारकडून सर्वसामान्यांना दिलासा, रेशन कार्ड धारकांशी लिंक करण्याची मुदत वाढवली. त्यानंतरची बातमी आहे महायुती सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा, काँग्रेसची राज्यपालांकडे मागणी. त्यानंतरची बातमी आहे कोल्हापूरमधून शक्तीपीठ महामार्ग रद्दच करावा लागेल, मुश्रीफ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा. त्यानंतरची बातमी आहे गेल्या 15 दिवसात कांद्याच्या दरात तब्बल 50% वाढ. त्यानंतरची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, फळपीक विम्याची मुदत वाढवली, डाळिंब, काजू, स्ट्रॉबेरी. त्यानंतरची बातमी आहे मान्सूनची जळगाव, अकोला, पुसदपर्यंत मजल. त्यानंतरची बातमी आहे मान्सूनची विदर्भात मुसंडी, राज्याच्या अनेक भागात 4 दिवस पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे दुष्काळाने पिचलेल्या शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करून बी बियाणे व खते मोफत द्या, नाना पटोले. त्यानंतरची बातमी आहे पश्चिम विदर्भातील जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. त्यानंतरची बातमी आहे फक्त 2 दिवस थांबा, सगळं सरळ करू, दुष्काळ प्रश्नावरून शरद पवार यांचा सरकारला इशारा. त्यानंतरची बातमी आहे उत्पादन खर्च वाढला, हमीभावात वाढ करा, राज्य सरकारची कृषी मूल्य आयोगाला सूचना. त्यानंतरची बातमी आहे पंचगंगा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी 139 कोटीचा निधी मंजूर. त्यानंतरची बातमी आहे मराठवाड्यावर आभाळ माया, सर्वदूर मुर्ग बरसला, पेरणीची घाई करू नका, हवामान तज्ज्ञांचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे मराठा आरक्षणासाठी तरुणाचा गळफास, औंढा नागनाथ तालुक्यातील घटना, मैताच्या खिशात सापडली चिठ्ठी. त्यानंतरची बातमी आहे वरुण राजा बरसला, शेत शिवार झाले चिंब, मान्सूनची जळगाव अकोलापर्यंत धडक, आज विदर्भ मराठवाड्यातील काही भागांसाठी येलो अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे लातूरात 36 मंडळात अतिवृष्टी. त्यानंतरची बातमी आहे गोड बोलून माझा काटा काढण्याचा सरकारचा प्रयत्न, मनोज जरांगे यांचा आरोप, वैद्यकीय उपचारास नकार. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.